तासगाव तालुक्यात दुपारी दीड पर्यंत चौतीस पॉईंट बासष्ट टक्के मतदान, मतदारांमध्ये उत्साह. सांगली जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आज सकाळी साडेसात वाजल्यापासून तासगाव तालुक्यात मतदानाची प्रक्रिया शांततेत सुरू आहे. सकाळी साडेसात ते दुपारी दीड या वेळेत सहा तासांच्या कालावधीत तालुक्यात चौतीस पॉईंट बासष्ट इतके मतदान झाले आहे. मिळालेल्या अधिकृत आकडेवारीनुसार तासगाव तालुक्यात बारा जिल्हा परिषद निवडणूक विभाग आणि सहा पंचायत समिती गणासाठी मतदान होत आहे. एकूण मतदार तालुक्यात एकूण एक लाख एकोणनव्वद हजार सहाशे चौदा मतदार आहेत, ज्यामध्ये शहाण्णव हजार सहाशे एकवीस पुरुष आणि ब्याण्णव हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी महिला मतदारांचा समावेश आहे. प्रत्यक्ष मतदान दुपारी एक तीस वाजेपर्यंत एकूण पासष्ट हजार सहाशे शेहेचाळीस मतदारांनी आपला हक्क बजावला आहे. मतदानाचा कल मतदानामध्ये छत्तीस हजार दोनशे बावन्न पुरुष तर एकोणतीस हजार तीनशे त्र्याण्णव महिलांनी सहभाग घेतला आहे. दिवसभरातील मतदानाचा टप्पा. सकाळच्या वेळी मतदानाचा वेग काहीसा मंद होता, मात्र दुपारी अकरा नंतर मतदानाच्या मतदारांच्या रांगा वाढू लागल्याचे दिसून आले. तालुक्यात सावळज, मणेराजुरी, विसापूर, मांजर्डे, चिंचणी व येळावी या जिल्हा परिषद गटात उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. बूथ मतदान केंद्राच्या बाहेर मतदारांच्या रांगा दिसून आल्या, तर काही ठिकाणी दिव्यांग, वयस्कर मतदारांना मतदान केंद्रापर्यंत पोहोचण्यासाठी स्वयंसेवक मदत करत असल्याचे दिसून आले. महाराष्ट्र मराठी न्यूज, तासगाव.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.